एक दिवस महादाईसांनी ऐकलं की विष्णू स्वामी हे ईश्वरी पुरुष आहेत, ते लोकांचं जे भविष्य आहे ते सांगतात. तेव्हा ते महादाईसा विचारू लागले, हाजी विष्णू स्वामी म्हणे ईश्वरी पुरुष आहे. तेव्हा स्वामी म्हणतात की नाही बाई, ते ईश्वरी पुरुष नाही, त्यांच्याकडे गुटिका सिद्धी होती. ते जेव्हा लोक घरात बसायचे ते सायंकाळच्या वेळी त्याच्या घराच्या छपरावर जायचे, गुटिकास आपल्या तोंडात टाकायचे आणि पुढच्या त्या छपरावर म्हणजे ते वरच्या छतावर पोहोचायचे. तिथं पोहोचले की त्यांच्या गोष्टी ऐकायचे, ते काय खाऊन राहिले, काय नेसलेले आहे, काय काय बोलत आहे, हे सगळं ऐकायचे. आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या दर्शनाला ते आले की त्यांना सांगायचे की तुम्ही रात्री एकामेकासोबत हे हे बोलत होते, हे हे जेवत होते, हे हे पदार्थ तुमच्या घरी गेले होते आणि हे हे तुम्ही नेसलेले होते. असं तो दुसऱ्या दिवशी जो दर्शनाला आला त्याला तो सांगायचा. असा त्याचा नित्यक्रम, रात्रीला जाणे, तोंडात गुटिका ठेवून आकाशमार्गे जाणे, पुढच्या त्या घरावर उतरणे, पुढचा काय करत आहे ते पाहणे आणि जेवढं काही तो कार्यक्रिया करत असेल ते सर्व काही त्याला दुसऱ्या दिवशी तो दर्शनाला आला की त्याला ते सर्व सांगणे. त्यामुळे लोक त्याला ईश्वर म्हणून भजू लागले. एक दिवस सोमवारीचा पर्व होता, यात्रा भरलेली होती आणि यात्रेच्या दिवशी चमत्कार दाखवावा म्हणून त्याने आपल्या तोंडामध्ये गुटिका टाकली आणि तो आकाशमार्गही उडाला. सर्व लोक त्याच्याकडे पाहायला लागले आणि सर्व आश्चर्याने म्हणाले की अहो विष्णू स्वामी हे स्वर्गामध्ये जात आहे, स्वर्गाच्या रस्त्याने जात आहे. अशा पद्धतीने ते सर्वचे सर्व तिथे त्यांचा जय जयकार करायला लागले. तेवढ्यात वाहटूळ आली आणि त्या वाहटुळीने त्याच्या नाकामध्ये काही कण गेले आणि कण गेल्यामुळे त्याला शिंक आली आणि त्या शिंकेसरीशी त्याची गुटिका सिद्धी जे होती ते तोंडातली पाण्यात पडली. ती पडली आणि त्याच्याच पाठीमागे तोही पाण्यात पडला. तेव्हा स्वामी म्हणतात की बाई, तो पाण्यात पडला म्हणून वाचला, जर एखाद्या खडकावर पडला असता तर हाडे गुडे मुरेती, त्याचा हातपाय तुटले असते किंवा तो जीवे गेला असता. परंतु तो पाण्यात पडल्यामुळे फक्त त्याचा पाय तुटला, परंतु लोक त्याला पूर्वील सामर्थ्यामुळे, पूर्वी जे त्याने केलेले जे चमत्कार होते त्या चमत्कारामुळे लोक त्याला देव म्हणून भजतात आणि पूजतात.
झालं, झाडातळी आसन झालं आणि विडीच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळी स्वामी गावामध्ये जात असताना एका उकरड्यामध्ये कुत्री व्याली. ते जागा तिने ते कुत्रेचे पिल्ले बाजूला नेले असल्यामुळे तो जो पोकळ असलेला जो उकरडा होता तो तिथे पोकळ त्या उकरड्यामध्ये स्वामी गेले आणि त्या उकरड्यामध्ये स्वामी रात्रभर झोपले. आणि उकरड्यामध्ये झोपल्यामुळे सकाळी ते बाई ज्यांच्या घरचा तो उकरडा आहे त्या उकरड्यामध्ये ती राख टाकायला आली. तिने ते राख आणून त्या उकरड्यावर टाकली. ती सकाळची राख गरम गरम ती स्वामींना लागली आणि तेव्हा ते थंडीचे दिवस, तर ती गरम राख लागल्यामुळे स्वामींना पुन्हा घोरा घरा घोरू लागले. पुन्हा त्यांना झोप आली आणि त्या झोपेमध्ये बराच वेळ झाल्यानंतर सकाळी लोक रस्त्याने येणारे जाणारे गजबज चालू झाली आणि त्या लोकांचा गजबज आवाज ऐकल्यानंतर स्वामी त्या उकरड्यावरून बाहेर निघले, आपलं अंग झाडलं आणि स्वामी पुढे निघून गेले. ते लोकांनी पाहिलं आणि लोक एकामेकाला कुजबूज करायला लागले, अरे उकरडा व्याला, उकरडा व्याला, उकरडाने माणसाला जन्म दिला. अशा पद्धतीने तिथे ते लोक ओरडायला लागले. आणि ते मग नंतर जे निबंधकार ब्राह्मण त्यांच्याकडे ते गेले. तिथे त्यांनी पंचांग काढलं आणि त्यांनी पाहिलं की उकरड्यातून माणूस जन्माला आला म्हणजे या गावावर काहीतरी अनिष्ट येणार. म्हणून मग त्यांनी सर्व लोकांना मिळवलं. तिथे त्यांनी सर्वांना सांगितलं की गावावर काहीतरी अनिष्ट येणार आहे, त्यामुळे तुम्ही आता हा उकरडा साफ करा. त्यानंतर त्या सर्व गावकरी लोकांनी तो पूर्ण उकरडा साफ केला, पूर्ण खंदून काढला, स्वच्छ केला. त्यानंतर तिथे त्याचा पाणी शिंपलं, शेणाने सारवलं, रांगोळ्या काढल्या, चौक रंगमालिका भरल्या आणि त्यानंतर समोर मोठा मंडप टाकला. सर्व गावच्या लोकांनी तिथे सर्व अन्न जमा केलं, तांदूळ, गहू, कणिक सर्व पदार्थ. आणि त्यानंतर तिथे यज्ञ झालं, हवन झालं, होम झालं. तिथे ब्राह्मणांनी स्वयंपाक केला, आचार्यांनी स्वयंपाक केला आणि संपूर्ण गावाला भोजन दिलं. त्यानंतर दुसऱ्या गावचे दोघं, एक जोग आणि जोगीन, हे तिथे त्या गावाला येत असताना स्वामी त्यांना रस्त्यात भेटले. तेव्हा ते जोगी आणि जोगीन म्हणतात की अहो तुम्ही चला ना का आमच्यासोबत. स्वामी म्हणतात की कुठे जायचं ना, त्या गावला उकिरडे माणूस व्याला, म्हणजे उकिरड्याने माणसाला जन्म दिला आहे, त्या गावावर काहीतरी अरिष्ट येणार आहे म्हणून तेथील लोकांनी यज्ञ केलं आणि सर्व गावाला भोजन दिलं. तरी चला जाऊ भोजन करायला असं म्हणून त्या जोगी आणि जोगींसोबत स्वामी परत त्या गावाला येतात. तिथे स्वामींचं त्या पंक्तीमध्ये बसून जेवण होते. स्वामी पोटभर जेवण करतात आणि नंतर मग स्वामी तिथून निघून जातात. हे स्वामींनी गोष्ट औसाला जेत मठपती प्रतिष्ठा. एका गावाला स्वामी एका पिंपळाखाली बसले असताना तिथे एका गुरुला दोन शिष्य, त्यांच्यामध्ये कोण गुरु सरल्यानंतर हे कोण सांभाळल म्हणून गावच्या लोकांची सभा झाली. आणि सभेमध्ये असं ठरलं की जो हे पुस्तकं वाचल, ज्याला अभ्यास असल तो हे सर्व सांभाळल. त्यामध्ये एकाला अभ्यास होता आणि एकाने गुरुची सेवा केली होती, परंतु तिथे असं ठरल्यामुळे ज्याला अभ्यास होता त्याला ते पुस्तक वाचून दाखवले आणि त्याला तो आश्रम मिळाला, ते पुस्तकं मिळाले. आणि जो दुसरा ज्याने गुरुची सेवा केली त्याला मात्र तिथून काढून दिलं. तो स्वामींकडे आला. स्वामींचं आसन गावाबाहेर पिंपळाखाली असताना तो स्वामींना दंडवत करतो, श्रीचरणाला लागतो आणि स्वामींना सांगतो की जीजी, इथे मी आतापर्यंत गुरुची सेवा केली, हा मात्र इथं नव्हता, हा अभ्यासाला बाहेर होता, तो अभ्यास करून आला आणि गुरु सरल्यानंतर त्याने आपली प्रतिष्ठा स्थापन केली. तिथे जे काही घडलं ते सर्व त्याने स्वामींना सांगितलं. स्वामी म्हणतात असं आहे तर चला, तुम्ही सर्व सभा बोलवा, पुस्तकं बाहेर काढा आणि वाचा. तेव्हा स्वामींना तो म्हणतो की जीजी मला वाचता येत नाही. तेव्हा स्वामी म्हणतात की तुम्ही फक्त पुस्तक हातात घ्या आणि वाचू लागाल. तेव्हा त्याने सभा बोलवली आणि सभा बोलवल्यानंतर सर्वांच्या समोर पुस्तकं बाहेर काढले आणि पुस्तकं काढून तो वाचायला लागला आणि तिथील लोकांनी टाळ्या पिटल्या. तेव्हा त्या लोकांच्या लक्षात आलं की यानेच गुरुची सेवा केली आहे आणि यालाही वाचता येते असं त्यांच्या लक्षात आल्यावर जो पहिले होता त्याला त्यांनी काढून टाकलं आणि ज्यांनी गुरुची सेवा केली त्याला तिथे स्थापन केलं, त्याला प्रतिष्ठित केलं. त्यानंतर स्वामींना त्याने आपल्या आश्रमामध्ये ओट्यावर स्वामी झोपायचे, नित्यदिनी स्वामींना तो आरोगणा द्यायचा. आणि असं असताना दोन चार दिवस झाले, परंतु तो स्वामींना काही जाऊ देत नव्हता. तो स्वामी जेव्हाही निघायचे तेव्हा तो स्वामींना अडवायचा आणि स्वामींना थांबून घ्यायचा. तेव्हा स्वामी म्हणतात की बाई, हे त्याच्यासोबत भांडून निघाले, तो जाऊ देत नव्हता, त्यामुळे भांडण करून जावं लागलं. भेटी मग एक दिवस स्वामी बसले असताना सर्व गोष्टी करायला लागले की कोणाला कशाची सवय, कोणाला कशाची सवय. तेव्हा स्वामी म्हणतात की आम्हालाही एक सवय होती, आम्हाला एका झाडाची सवय लागली. एका गावाला असताना स्वामी भिक्षा करायचे, नदीतीरी भोजन करायचे आणि त्या झाडाखाली बसायचे. सायंकाळी सुद्धा निद्रा त्याच झाडाखाली व्हायची. अशी स्वामींना त्या झाडाची सवय लागली. त्यानंतर एका गावाला म्हणजे एका राजाने रामदराला लिखित पाठवलं की लढाई होणार आहे, त्या लढाई करता तुम्ही आपले सैन्य घेऊन या. आणि असं लिखित पाठवल्यानंतर तो रामदरना अचलपूरहून निघाला आणि ज्या ठिकाणी गावोगाव मुक्काम करत करत ज्या ठिकाणी स्वामींचा मुक्काम व्हायचा त्या ठिकाणी तो येऊन पोहोचला. तिथे त्याने रात्रीला आपला सर्व लोकांचा मुक्काम ठेवला, आपले तंबू ताणले, घोडे बांधले आणि घोड्यांना चारा वगैरे टाकून हे सर्वचे सर्व रात्री मुक्कामाला थांबले. तेव्हा रात्रीची वेळ झाली. स्वामींना ज्या झाडाची सवय होती त्याच झाडाखाली हे सर्वचे सर्व तंबू ताणून बसलेले होते. तेव्हा स्वामी आपल्या नित्यनियमाप्रमाणे त्या झाडाखाली घोड्यांपासून आणि त्या त्यांच्या कबाळावरून पुढे आले. त्या सर्व साहित्यावरून पाय ठेवत ठेवत स्वामी त्या झाडाखाली आले आणि झाडाखाली स्वामीला आसन झालं. तेव्हा तिथे जे दोर होता तो दोर हलला आणि लोकांना वाटलं की काय झालं बा, कशामुळे हललं, म्हणून ते पाहायला आले बाहेर. तर तिथे स्वामी दिसले आणि स्वामींना पाहिलं आणि ते म्हणतात की अरे माणूस रे, माणूस रे. आणि या पद्धतीने ते सर्वचे सर्व जेवढे तंबूतले लोक होते सगळे सगळे बाहेर आले माणूस माणूस म्हणून. तेव्हा सर्वचा सर्व गोंधळ झाला. एक माणूस रामदरण्याकडे सांगायला गेला की आपल्या झाडाजवळ कोणी एक माणूस येऊन बसलेला आहे, कोण चोर आहे की कोण आहे माहिती नाही. आणि त्यानंतर तो रामदरणा येतो, स्वामींजवळ येतो आणि स्वामींना पाहिल्यानंतर स्वामींना नतमस्तक होतो. अरे सरारे, बाजूले व्हा, हे गोसावी आहेत, हे स्वामी आहेत, असं म्हणून स्वामींना दंडवत करतो. स्वामींना विनंती करतो की जीजी माझ्या तंबूमध्ये आपण चालावं. तेव्हा ते स्वामी विनंती स्वीकार करतात आणि स्वामी त्याच्या तंबूमध्ये जातात. तिथे स्वामींना तो बसायला आसन टाकतो. स्वामींना विनंती करतो की जीजी आपण मर्दना मादने. मग स्वामींना अंग चोळते. तेव्हा ते सर्वचे सर्व पुढे येतात स्वामींचा अंग चोळण्याकरता. तेव्हा तो म्हणतो की सरारे, हे काही आटी तुमच्या कारणे केली, एवढे काही धावपळ मी तुमच्यासाठी केली का? आणि त्यानंतर तो स्वतःच स्वामींचा अंग चोळायला लागतो. स्वामींचा अंग चोळणं होते, त्यानंतर मर्दना मादने होते आणि आंघोळ झाल्यानंतर स्वामींचं भोजन होते. स्वामींचा मुक्काम तेव्हा तो अंग चोळत असताना तो मनात मनोरथ करतो की आता जर का हे सैन्य लढाई जर थांबली, लढाई जर बंद झाली, त्यांनी जर आम्हाला पाठवलं की नाही बा यावेळी लढाई होणार नाही, तर मी स्वामींना आपल्या घरी नेईन, असं तो मनोरथ करत असतो आणि स्वामींचा अंग चोळत असतो. तेव्हा तेवढ्यात ते लिखित येते, तो लिखित बाजूला ठेवतो. स्वामींचं भोजन वगैरे झाल्यानंतर स्वामी निद्रा करायला जातात आणि त्यानंतर तो आपलं पत्र काढतो, ते पत्र वाचतो आणि तिकडल्या राजाने पाठवलं राहते की यावेळची लढाई थांबलेली आहे, तुम्ही परत जाऊ शकता. आणि असं लिखित आल्यानंतर तो आनंदित होतो. रात्रभर तो त्याला झोप लागत नाही की स्वामी केव्हा उठतील आणि केव्हा मी स्वामींना सांगेन. असं झाल्यानंतर तो सकाळी उठतो, स्वामींजवळ येतो. स्वामी विहरणाहून बाहेरून आलेले असतात. तो स्वामींजवळ येऊन सांगतो की जी जी यावेळची लढाई थांबलेली आहे, तरी मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमच्या गावाला चला, अचलपूरला चला, कारण ते शहर फार सुंदर आहे, वने वनस्थळे आहेत, तिथे सिद्ध साधकांसाठी मंदिरं आहेत, सुंदर असं वातावरण आहे, तरी तुम्ही तिथे चालावे जी. स्वामींना तिथे.